मेष राशी. तुमच्या कामाबद्दल तुम्हाला ताण येऊ शकतो. आज तुम्ही तुमचे विचार स्पष्टपणे मांडू शकणार नाही. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च होऊ शकतात. अनावश्यक गोष्टींवर लवकर प्रतिक्रिया देऊ नका. आज केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. वृषभ राशी. वडिलोपार्जित व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. घरात शुभ घटना घडू शकतात. नाराज मित्रांना शांत करण्यासाठी हा दिवस अनुकूल आहे. सरकारी कामात तुम्हाला यश मिळेल. थोडेसे कष्ट केल्यास उत्तम परिणाम मिळतील. मिथुन राशी. कुटुंबातील सदस्य तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ काढतील. कामाच्या ठिकाणी महिला सहकाऱ्यांशी भांडण होऊ शकते. आयात निर्यात व्यवसाय वाढेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर नाराज असू शकतात. लपलेल्या शत्रूंपासून सावधच राहा. कर्क राशी. शिक्षणातील उत्कृष्ट निकाल तुम्हाला उत्साहित ठेवतील. आयात निर्यात व्यवसायातून आर्थिक लाभ होईल. मुले त्यांच्या चुका सुधारतील. नवीन करार करताना सावधगिरी बाळगा. प्रिय व्यक्तीसोबत मनातील भावना शेअर करू शकता. सिंह राशी. वैवाहिक संबंध खूप रोमॅन्टिक असू शकतात. ऑनलाईन व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. तुम्ही आध्यात्मिक चर्चांमध्ये सहभागी होऊ शकता. लहान व्यवसायांना तोटा होऊ शकतो. इतरांच्या कामात ढवळाढवळ करू नका. कन्या राशी. वैवाहिक जीवन आनंदी राहील. प्रेमविवाहासाठी कुटुंबातील सदस्यांना सांगावे लागेल. रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू केल्याने तुमची प्रगती होईल. तुम्ही उत्पन्नाचे पर्यायी स्रोत विकसित करू शकता. चांगले ग्राहक तुमच्या व्यवसायात स्थिरता आणतील. तूळ राशी. व्यवसायात तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते. तुमची सामाजिक प्रतिमा चांगली असेल. मधुमेहींचे आरोग्य चांगले राहणार नाही. तणावपूर्ण परिस्थिती टाळा. बेरोजगार लोकांना त्यांच्या नोकरीची चिंता असू शकते. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती राहील. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. कला विश्वाशी संबंधित लोकांसाठी आजचा दिवस खास आहे. कामे काही विलंबाने पूर्ण होतील. धनुराशी. चुकीच्या लोकांमुळे कामाच्या ठिकाणी समस्या येतील. तुमच्या पाठीच्या खालच्या भागात वेदना जाणवू शकतात. तुम्हाला विवाहबाह्य संबंधांकडे आकर्षित केले जाऊ शकते. आज कोणताही लांबचा प्रवास करणे टाळा. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका.
मकर राशी. नोकरीच्या मुलाखतीत तुम्हाला यश मिळू शकेल. तुमच्या विचारसरणीने लोक लवकर प्रभावित होतील. आयुष्यात काही सकारात्मक बदल घडू शकतात. प्रलंबित कामे लवकर पूर्ण होतील. आज कोणालाही शब्द देऊ नका. कुंभ राशी. तुमच्या कनिष्ठांवर जास्त विश्वास ठेवू नका. व्यवसायात तुम्ही सहकाऱ्यांची मदत घेऊ शकता. आर्थिक समस्या सोडविल्या जातील. बांधकाम कामाला वेग येईल. तुमचा दैनंदिन दिनक्रम चांगला राहील. मीन राशी. तुमच्या क्षमता सिद्ध करण्याची संधी तुम्हाला मिळेल. आज नशीब तुमच्यावर कृपा करेल. महिलांना आज प्रचंड प्रशंसा मिळेल. परदेश प्रवास शक्य आहे. तुमच्या वडिलांचे मार्गदर्शन घेणे तुमच्यासाठी चांगले ठरेल.